नमस्कार मित्रांनो, आजची व्हिडिओ मी अशा लोकांसाठी घेऊन आलेलो आहे की ज्या लोकांना एक रकमी गुंतवणूक करायची आहे, परंतु केलेली गुंतवणूक ही सुरक्षित असली पाहिजे, तसेच त्यांच्या गुंतवणुकीवर चांगला पद्धतीचा परतावा त्यांना मिळाला पाहिजे. तुम्हाला हे माहीत आहे का की दर दहा वर्षांनी आपल्या देशातील व्याजदर हे कमीत कमी तीन टक्क्यापेक्षा कमी होते आहे, की ज्यामुळे आपल्याला जोही आपण रिटर्न एक्सपेक्ट केलेला आहे तो कमी झालेल्या व्याजदरामुळे आपल्याला मिळणारे व्याज रिटर्न देखील कमी होत जातात. मित्रांनो, आपल्या देशामध्ये नॅशनलाइज बँके एकेकाळी नॅशनलाइज बँकेमध्ये चौदा टक्क्याने व्याजदर मिळत होते आणि त्याच वेळेस L I C of इंडियाची जी काही एफ डी होती ती एफ डी बारा टक्क्यांनी व्याजदर देत होती. त्यावेळेस काही लोकांनी चौदा टक्के एफ डीमध्ये गुंतवणूक केली तर काही लोकांनी बारा टक्के व्याजदर मिळत असताना देखील गुंतवणूक केली. परंतु आजच्या तारखेला जर पाहिलं तर चौदा टक्के व्याजदर देणारी जी काही एफ डी होती बँकांची ती आज साडेपाच ते साडेसहा टक्क्यापर्यंत आलेली आहे. म्हणजे ज्या लोकांनी चौदा टक्क्यासाठी गुंतवणूक केलेली होती आजचे आजच्या डेटला त्या लोकांना चौदा टक्क्यांनी व्याजदर मिळत नाही आहे. परंतु L I C of इंडियाच्या एफ डीमध्ये ज्या लोकांनी गुंतवणूक केली होती त्यावेळेस आज आजही ते ते लोक बारा टक्क्यांनीच परतावा घेत आहेत आणि तेही त्यांच्या आजीवन. तर मित्रांनो, आपण एल I सीच्या त्याच एफ डीबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. ही जी एफ डी आहे या एफ डीला राष्ट्रपतींची एकशे पाच टक्क्याची गॅरंटी आहे. म्हणजे आजच्या डेटला जर तुम्ही बँकांमध्ये कितीही पैसा ठेवला तरी तुमची जी रक्कम आहे ही पाच लाखापर्यंतच सुरक्षित आहे. परंतु आपल्या ह्या एल I सीच्या एफ डीमध्ये तुम्ही किती रक्कम टाका त्याच्या एकशे पाच टक्के ही राष्ट्रपतींची गॅरंटी आपल्या एफ डीला आहे. त्याच्यानंतर आपल्या एफ डीमध्ये पुरुषांनी या एफ डीमध्ये गुंतवणूक केलेली असेल आणि त्यांनी जर त्याच्यामध्ये त्यांच्या जीवनसाथीलाही जर ॲड केलेला असेल तर पतीच्या पती जिवंत असताना जीही पेन्शन ते घेतात आहे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जीवनसाथीला देखील त्याच व्याजदरामध्ये ती पेन्शन मिळणार आहे आणि त्या दोघांच्याही मृत्यूनंतर त्यांची जी काही गुंतवणूक केलेली रक्कम आहे एफ डीमध्ये ही एकशे पाच टक्क्यांनी त्यांच्या वारसदाराला दिली जाणार आहे. तसेच या एफ डीची वैशिष्ट्ये आहे की या एफ डीमधून मिळणारी जी पेन्शन आहे याच्यामध्ये तुम्ही एक ते पाच वर्षापर्यंतचा डिफरमेंट पिरियड देखील वापरू शकता की ज्याचा फायदा तुम्हाला व्याजदर अधिक मिळण्यासाठी होतो. ही जी काही एफ डी आहे ही शेअर मार्केटवरती डिपेंड नाही आहे, तसेच युनिट लिंक नाही आहे. एफ डी केल्यापासून तीन महिन्याच्या नंतर आपण या एफ डीवरती कर्ज उपलब्ध होते. तसेच ही एफ डी आपण बँकेकडे तारण देखील ठेवून कर्ज घेऊ शकतो. महत्त्वाचे म्हणजे येत्या एकतीस मार्चनंतर आपल्या भारतातील ज्याही नॅशनलाइज बँका आहेत किंवा पोस्ट आहे, तसेच एल I सीची जी काही एफ डीबद्दल आपण चर्चा केलेली आहे, या सर्वांचेच व्याजदर हे कमी होणार आहेत. म्हणतात ना मित्रांनो की समय के पास इतना समय नहीं की वो आपको दोबारा समय दे सके. एकतीस मार्चपर्यंतच्या कालावधीचा आपण फायदा घेण्याचा प्रयत्न करूया आणि आपली जी काही गुंतवणूक आहे ही सुरक्षित आणि चांगल्या परताव्यानिशी घेऊया. अधिक माहितीसाठी आजच आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.